लिटरली गाईज, म्हणजे शक घेण्याची एक लिमिट असते, लिमिट. ती लिमिट आज डायरेक्ट क्रॉस झालेली आहे. म्हणजे मुलींचं शक घेण्याची जी लिमिट राहते ती आज डायरेक्ट हिनी डायरेक्ट म्हणजे डायरेक्ट लिमिट क्रॉस करून टाकलेली आहे. तर आम्ही इथे रबडी पिण्यासाठी आलेलो आहे. आम्ही इथे बघू शकता तुम्ही रबडीचं. तर आता इथे म्हणलं तर रबडी म्हणलं तर आता गोड म्हणलं थोडेसे एक दोन माशी असणारच, माशी मक्खी असणारच, ठीक आहे, असणार. तर मग एक माशी आहे, दाखवतो तुम्हाला बघा. हे बघा, तर ती आहे ना आता तर तिला समजत नाही, ती येऊन माझ्या फेसवर कुठं पण बसते. हे बघा, कुठे पण बसते माझ्या फेसवरती. तर ही ही मला म्हणतीये की तुम्ही मक्खी पिक्चर बघितलेला असेल, म्हणे ही कोण आहे, म्हणे ही तुझी कोणची तरी गर्लफ्रेंड मागच्या जन्मातली मक्खी बनून आले म्हणे आणि तुला किस करते. लिटरली ती माझ्या ओठावर बसली तर ती म्हणते तुला किस करते आणि त्यावर मला भांडत होती ती. आणि आता हसती, मी व्हिडिओ बनवतोय ना, मला भांडत होते आता ती, खरं बोलतोय. म्हणजे म्हणजे आता ती व्हिडिओ बनवतोय म्हणून हसती, पण मला आता भांडली ती अक्षरशः, डायरेक्ट माझ्या डोळ्यात पाणी आलं. म्हणजे आता माशी मक्खी मक्खी.